महाराष्ट्राच्या कणाकणातून फुलवून कमळाला, जनकल्याणासाठी आपला नेता हा झटला. हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा. हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा. जय घोष घुमतो मुखामुखातून ज्यांचा दिवस राती, त्या गिरीश महाजन भाऊंची ख्याती. संकट मोचक हा गिरीश महाजन भाऊंची ख्याती.
या दुय्यम निबंध भुसावळ दुय्यम कारागृह प्रारंभ इथे यांनी ते पत्रे आणून ठेवले. या दोन्ही गाड्या इथे उभ्या आहेत. मी आज उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील साहेब यांच्याकडे तक्रार केली होती की भुसावळ तहसील कार्यालयामधील स्ट्रॉंग रूम तिथे निवडणूक साहित्य ठेवलेलं त्याचं गोडाऊन होतं, तिथे ते पत्रे बदलवण्याचं काम काही दिवसापूर्वी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी केलेलं होतं आणि त्याचे पत्रे चोरी गेलं किंवा विकले संगनमत करून ही मला गोपनीय सूत्रांद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज रोजी बातमी प्रकाशित झाली. त्या अनुषंगाने बघा आज तुम्हाला दिसता इथे समोर या दुय्यम निबंध भुसावळ दुय्यम कारागृह प्रारंभ इथे यांनी ते पत्रे आणून ठेवले. या दोन्ही गाड्या इथे उभ्या आहेत. हे बघा हे पत्रे इथं मागे तुम्ही बघाल माझ्या ते पत्र्याचं पूर्ण हे दिसतंय तुम्हाला थप्पी. मग
सानपदादा, विषय तो नाही आहे, बातमी प्रसार झाला विषय नाही. तुम्ही याची तक्रार केलेली होती का?
तक्रार केली होती मी उपविभागीय अधिकारी कार्यालयात, आजच केली होती दुपारी.
कधी केली होती? बर
आणि त्या दुपारी तक्रार केल्याच्या अनुषंगाने यांनी ते की बाबा आम्ही इथे ठेवलेले नाही, आम्ही तिकडे ठेवलेले आहे असं म्हणून तिथे कलेक्टर साहेबांची दिशाभूल केली. परंतु हे पत्रे आत्ता जस्ट आणलेले आहे. बघा तुम्ही,
बरं, या विषयावर तुमचा तहसीलदार मॅडमशी काही संपर्क, संवाद?
तहसीलदार मॅडमशी मी त्या का आज सकाळी गेलो होतो, परंतु तहसीलदार मॅडमचं म्हणे आज कोर्ट चालू आहे तर मला भेट झाली नाही.
बर
त्याच्यानंतर मी उपविभागीय अधिकारी कार्यालयात गेलो होतो.
बर आता अशी माहिती मिळते की उद्या या ठिकाणी तहसीलदार मॅडमांची पत्रकार परिषद आहे.
आता मला एवढं माहिती आहे, जिथली स्क्रॅप काढलं ते तिथल्या तिथं ठेवलं जातं. हे दुय्यम निबंधक कारागृहातील पत्रे आहेत आणि हे पत्रे आपल्या तहसीलमधून आणून दुय्यम निबंधक कार्यालयाच्या याच्यात ठेवले जातात. ते तिथे का ठेवल्या गेले आणि याच्या अगोदर तिथे पत्र ठेवलेले होते.
बर, मग संपूर्ण या प्रकाराला तुम्ही काय बघतात?
हे पत्रे विकल्या गेले होते. त्या पत्राच्या अनुषंगाने म्हणजे चौकशी तक्रार केली, तक्रारीला घाबरून यांनी सगळे पत्रे इथं जागेवर आणून ठेवताय.
कुठे विकले होते पत्र, काही माहिती?
ते त्याची मला काही माहिती नाही, गोपनीय मला माहिती होती की संबंधित त्यांच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ते पत्रे विकलेले होते.
पण काही ठोस पुरावा नाही का दादा?
मला एवढं माहिती आहे की जिथे होते गार्डनमध्ये तिथून ते पत्रे गायब झाले आणि त्या पत्राच्या अनुषंगाने मला गोपनीय माहिती मिळाली की ते पत्रे कोणीतरी यांच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी विकले होते.
पण आता मला सांगा, असं होऊ शकतं कुठे वेगळ्या ठिकाणी ठेवले असतील असा काही विषय?
जर का शासकीय अधिकारी आणि शासकीय कुठल्या व्यवस् वस्तू असली तर ती शासकीय अधिकारी किंवा शासकीय कर्मचारी यांच्या घरी न ठेवता ती प्रत्येकाच्या आपल्या ऑफिसच्या आतच ठेवली गेली पाहिजे. आता हे जर तुम्ही आता C C T V footage Jamner रोडवरून तिथपर्यंत बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की हे पत्रे जामनेर रोडवरून आलेले.
अच्छा, म्हणजे एकंदरीत विकले गेले असा आपला आरोप होता.
शंभर टक्के आरोप होता. आणि हे साधारणतः कमीत कमी सात आठशे पत्र आहेत, याच्या फक्त हे शंभर दीडशे पत्र आणलेले.
साधारण किती पत्र आहे? बर, आता काय मागणी करता आपण?
आम्ही हेच मागणी करू की ह्या संबंधित तहसीलदार मॅडमनी ज्यांनी विक्री केली, ज्यांनी खरेदी केली त्यांच्यावर हे गुन्हे दाखल झाले पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.